माले तुनावर प्रेम कितला असं म्हणा. मावशीकडे पाहिजे ना. म्हणा हो. हो, म्हणा म्हणा म्हणा. ट्राय करा, ट्राय करा, ट्राय करा. काय नाव?
सोमनाथ भाऊ.
सोमनाथ भाऊ, सोमनाथ पवार. तुमचं?
सुभाष सोनवणे.
मंगीलाल चौधरी.
अरुण नेरकर, क्या बात आहे. बघा, आता इथे नाव आपण ऐकले. थोडं इकडे सरका काका, तो वायर कमी शे. हा. आता इकडून नाही भाऊ, इकडून असं समजा. बघा, तुम्हाला एक काम करायचंय. आपण अहिराणी भाषा जमस का तुमले? हा, अहिराणी येस ना? मी एक गाणं म्हणतो हिंदीमध्ये, ते अहिराणी म्हणून दाखवायचं. हा, हमें तुमसे प्यार कितना ये हम नहीं जानते, मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना. हाय अहिराणी म्हणून माले तुनावर प्रेम कितला असं म्हणा. मावशीकडे पाहिजे ना. म्हणा हो. हो, म्हणा म्हणा म्हणा. ट्राय करा, ट्राय करा, ट्राय करा. अहो, ट्राय करा. म्हणा हो. हा. प्रयत्न करा, प्रयत्न. वेगळे बा. अहो, हे फक्त हे हिंदीमध्ये म्हणा. चला, हमें तुमसे प्यार.
हमें तुमसे प्यार
कितना ये हम नहीं मगर जी नहीं सकते.
हम नहीं जानते, जी नहीं
मावशी नाव घ्या. तुम्हारे बिना. हो, पाहू नका, थांबा. काका, तुम्ही या. हे बघा, मराठी गाणे आहे. अश्विनी ये ना प्रिये, जगू कसा तुझ्या विना मी. नाही, मग मावशीचं नाव घ्या आणि फक्त प्रिये ये ना असं म्हणा बस.
ए प्रिये ये ना.
ते मावशी नाव घ्या. मावशी कुठे? हा, घ्या. आत्याबाईकडे पहा.
ए भारती ये ना.
अरे वा, क्या बात, इकडे या तुम्ही, हा. आता तुम्ही काय म्हणा ना मांगू काका, मेरे रंग में रंगने वाली परी है तू, परियों की, असं म्हणा. अहिराणी म्हणा, म्हणा रंगात.
रंग
रंगने वाली.
रंगने वाली.
परी शे तू.
परी शे तू.
बस. परी राणी.
परी राणी. बस.
बस, क्या बात है, क्या बात है. अरुण दादा, इकडे आले. अरुण दादा म्हणा, पल पल दिल के पास तुम रहती हो. मावशी कुठे शे पण? हात वरती करा मावशी. हा, म्हणा अरुण शेठ, पल पल दिल के पास. हा, अहिराणी मा.
कायम कायम माझ्याजवळ असतो.
क्या बात है, जोरदार टाळ्या. भाऊ, आता एक सांबळ लाव, सांबळ.